नमस्कार मित्रांनो, Online Academy मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण या चॅनलमार्फत जिल्हा न्यायालयामधील जी भरती होणार आहे लिपिक आणि शिपाई या वर्गासाठी, तर आपण या पदांसाठी आपण सराव पेपर सिरीज चालू केलेली आहे, जी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि यामध्ये आपण टी सी एसचा जो पॅटर्न आहे त्या पॅटर्ननुसारच आपण सगळे क्वेश्चन आपण काढलेले आहेत. तर आजचा आपला पेपर असणार आहे चौथा सराव पेपर, जो की अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजेच या व्हिडिओचा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होईल. तर आपण वेळ न वाया घालवता पहिल्या प्रश्नापासून चालू करू. बघा इथं पहिला प्रश्न काय दिला आहे, पुढीलपैकी काय सोन्यासारखे दिसते म्हणून त्याला फुल्स गोल्ड म्हणून ओळखले जाते. बघा, अशी कोणती वस्तू आहे जी सोन्यासारखी दिसते, ठीक आहे, आणि तिलाच फुल्स गोल्ड म्हणून ओळखले जाते. तर यासाठी इथं चार पर्याय दिलेत. बघा, योग्य पर्याय उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, पायराईट. पायराईटलाच फुल्स गोल्ड म्हणून सुद्धा ओळखले जाते. पायराईटला फुल्स गोल्ड म्हणून सुद्धा ओळखले जाते. पुढचा प्रश्न, आशियातील सर्वोच्च नागरिक किताब कोणता आहे? बघा इथं काय म्हणलं, आशिया खंडातील सर्वोच्च नागरिक किताब कोणता आहे? तर इथं चार पर्याय दिलेत. योग्य पर्याय उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, रॅमन मॅगसेसे. ठीक आहे, आशियातील सर्वोच्च नागरिक किताब कोणता आहे? रॅमन मॅगसेसे हा सर्वोच्च नागरिक किताब आहे. पुढचा प्रश्न, तर इथं पुढचा प्रश्न पाहू शकता, टिंबटिंबने अठराशे अठ्ठ्याहत्तर साली देशी वृत्तपत्रावर कडक निर्बंध टाकणारा कायदा केला. बघा इथं काय म्हणले, असा कोणता गव्हर्नर आहे ज्याने अठराशे अठ्ठ्याहत्तर साली देशी वृत्तपत्रावर कडक निर्बंध, सॉरी इथं निबंध झाले, ठीक आहे, हा निर्बंध आहे, कडक निर्बंध टाकणारा कायदा कोणी केला वृत्तपत्रावरती? तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक तीन, लॉर्ड लिटन. लॉर्ड लिटन याने अठराशे अठ्ठ्याहत्तर साली देशी वृत्तपत्रावर कडक निर्बंध टाकणारा कायदा केला. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठी बहुउद्देशीय योजना कोणती आहे? बघा, भारतातील सर्वात मोठी बहुउद्देशीय योजना खालीलपैकी कोणती आहे? तर याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक तीन, भाक्रा नांगल. ठीक आहे, भाक्रा नांगल हे भारतातील सर्वात मोठी बहुउद्देशीय योजना आहे. पुढचा प्रश्न, भारतात तार व पोस्ट खाते खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश गव्हर्नर जनरलच्या कारकिर्दीत सुरू झाले? बघा, भारतामध्ये तार आणि पोस्ट हे जे दोन खाते आहेत, तर या दोन खात्याची सुरुवात कोणत्या गव्हर्नर जनरलने सुरू केलेली आहे? तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक चार, लॉर्ड डलहौसी या गव्हर्नर जनरलने तार व पोस्टाची सुरुवात भारतामध्ये केली. पुढचा प्रश्न, जर्मन सिल्वर या संमिश्रात पुढीलपैकी कोणत्या धातूचा समावेश नसतो? बघा क्वेश्चन बघा, क्वेश्चन काय केला, जर्मन सिल्वर यामध्ये या संमिश्रामध्ये कोणत्या धातूचा समावेश नसतो म्हणले ध्यानात ठेवा, नसलेलं. ठीक आहे, तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, चांदीचा समावेश नसतो. कशाचा? चांदीचा समावेश नसतो. पुढचा प्रश्न, शरीराअंतर्गत सर्वात मोठी ग्रंथी कोणती? शरीराअंतर्गत सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक तीन, यकृत. यकृत ही ग्रंथी शरीराअंतर्गत सर्वात मोठी ग्रंथी आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या साली भारतीय राष्ट्रीय सभा स्थापन झाली? बघा भारतीय राष्ट्रीय सभा ही केव्हा स्थापन झाली? उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, अठराशे पंच्याऐंशी. अठराशे पंच्याऐंशी रोजी भारतीय राष्ट्रीय सभा स्थापन झाली. पुढचा प्रश्न, रान म्हशींसाठी प्रसिद्ध असलेले चपराळा अभयारण्य कोठे आहे? बघा एकतर हे चपराळा अभयारण्य जे आहे हे कशासाठी प्रसिद्ध आहे? रान म्हशींसाठी प्रसिद्ध आहे. तर ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असं विचारले. उत्तर येतं पर्याय क्रमांक तीन, गडचिरोली. बघा चपराळा अभयारण्य जे रान म्हशींसाठी प्रसिद्ध आहे ते गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, युआन हे कोणत्या देशाचे चलन आहे? काय म्हणलं बघा, युआन हे कोणत्या देशाचे चलन आहे? बघा इथं याचं उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक तीन, चीन या देशाचे चलन आहे. चीन या देशाचे युआन हे चलन आहे. पुढचा प्रश्न, महाप्राण असणारे व्यंजन ओळखा. महाप्राण, ठीक आहे, एवढ्यामध्ये महाप्राण असणारे एक व्यंजन आहे तर ते कोणतं आहे हे सांगायचं. उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, श. श हे व्यंजन जे आहे ते महाप्राण असणारं व्यंजन आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण, कठोर व्यंजन असणारे पर्याय ओळखा. बघा कठोर, पहिला आता झालं महाप्राण, आता आहे कठोर. कठोर असणारे व्यंजन कोणतं आहे? उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, क. क हे कठोर असणारे व्यंजन आहे. पुढचा प्रश्न, ल हे व्यंजन खालीलपैकी कोणत्या वर्ण प्रकारात येते? बघा ल हे व्यंजन हे कोणत्या वर्ण प्रकारात येते? उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन, दंत्य वर्ण. कशामध्ये येते? दंत्य वर्ण. पुढचा प्रश्न, तर पुढचा प्रश्न बघा, चंद्रोदय या शब्दाचा संधी प्रकार टिंबटिंब आहे. बघा इथं जे चंद्रोदय हा शब्द आहे तर त्याची कोणती संधी हे आपल्याला सांगायचं आहे. तर याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक एक, स्वर संधी. चंद्रोदय हा शब्द कोणत्या संधीपासून तयार झाला? स्वर संधीपासून तयार झाला आहे. पुढचा प्रश्न, यशोधन या शब्दाचा संधी प्रकार टिंबटिंब आहे. बघा इथं काय म्हणलं, यशोधन, पुन्हा एक संधी आलेली आहे, तर हा कोणता संधी प्रकार आहे? उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, विसर्ग उकार संधी. कोणता संधी आहे? विसर्ग उकार संधी. पुढचा प्रश्न, आमचे वडील म्हणजे जमदग्नी आहेत या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणत्या नामाचा प्रकार आहे? वाक्य काय दिलं बघा, आमचे वडील जमदग्नी आहेत, याच्यामध्ये अंडरलाईन कोणता आहे? जमदग्नी, ज्याला मी हायलाईट केले, तर हा कोणत्या नामाचा प्रकार आहे असं विचारलंय. तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक चार, सामान्य नाम. जमदग्नी हे नाम सामान्य नाम आहे. पुढचा प्रश्न, गुरुजींचे वागणे मोठे प्रेमळ असते या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा नामाचा प्रकार ओळखा. बघा इथं वाक्य दिले, गुरुजींचे वागणे मोठे प्रेमळ असते. याच्यामध्ये हायलायटेड वर्ड आहे बघा, मी सांगतो हायलायटेड वर्ड आहे याच्यामध्ये. तर इथं वागणेला पाहून घ्या. तर हा वागणे हा जो शब्द आहे तर तो कोणत्या नामाचा प्रकार आहे हे आपल्याला सांगायचं आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, धातू साधित नाम. पुढचा प्रश्न, पुढील काव्यपंक्तीतील रस ओळखा. वाक्य काव्यपंक्ती दिलेले बघा, हे कोण बोलले बोला राजहंस माझा निजला. तर याच्यामध्ये कोणता रस आला हे आपल्याला ओळखायचे. उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक तीन, करुण रस आलेला आहे. कोणता? करुण रस. पुढचा प्रश्न, या स्थायी भावामुळे अंगावर रोमांच उभे राहणे, घाम फुटणे, कंठ दाटून येणे, रडू येणे हे जे परिणाम दिसतात त्यांना टिंबटिंब म्हणतात. हे एक कन्सेप्च्युअल आहे बघा. रोमांच उभे राहणे, घाम फुटणे, कंठ दाटून येणे, रडू येणे हे जे परिणाम दिसतात तर याला काय म्हणतात? उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक चार, याला अनुभाव म्हणतात. काय म्हणतात? अनुभाव म्हणतात. पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढील वाक्यातील अलंकार ओळखा. पुन्हा अलंकारचं एक वाक्य आहे, चंद्र काय असे किंवा पदम या संशयांतरी, वाणी मधुर ऐकोनी कळले मुखते असे. यामध्ये कोणता अलंकार आलेला आहे? उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक एक उत्तर योग्य राहील, संसदेह अलंकार आला आहे. पुढचा प्रश्न, Choose the correct alternative for the given sentence. बघा इथं वन वर्ड आहे, a person who travels from place to place. A person who travels from place to place, one word आहे. याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक चार, इटिनरंट. पुढचा प्रश्न आहे, the science which studies the causes and effects of the diseases is called as. पुन्हा वन वर्ड आहे. बघा इथं काय म्हणले, the science which studies the causes and effects of the diseases is called as. तर याला काय म्हटलं जातं? उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक तीन उत्तर योग्य राहील यासाठी, त्याला पॅथॉलॉजी म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? पॅथॉलॉजी. तर पुढचा प्रश्न आहे बघा, what is the meaning of the idiomatic expression be in seventh heaven in the sentence given below. बघा इथं वाक्य दिले, त्या वाक्यामध्ये सेवन्थ हेवनचा वापर केलेला आहे, तर त्या सेवन्थ हेवनचं मिनिंग काय आपल्याला सांगायचं आहे. पहिलं वाक्य पाहू, since he got first rank he has been in seventh heaven. Since he got first rank he has been in seventh heaven. तर या सेवन्थ हेवनचं आपल्याला मिनिंग सांगायचं आहे. उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक दोन, टू बी एक्स्ट्रीमली हॅपी, खूपच अत्यानंद होणे म्हणजे आनंदी होणे, खूपच आनंद होणे. पुढचा प्रश्न आहे आपल्याला, out of the given options choose the one which is the correct indirect speech of the given sentence. बघा इथं डायरेक्ट स्पीचचं वाक्य दिले, Vaibhav said to me have you ever been to Bangalore. तर याचं आपल्याला इनडायरेक्ट करायचं आहे. बघा इथं चार पर्याय दिलेले आहेत खाली, याचं योग्य पर्याय उत्तर येऊ शकतं बघा पर्याय क्रमांक चार, Vaibhav asked me if I had ever been to Bangalore. इथं ई डी लागल, A S K E D आहे. पुढचा प्रश्न, तर बघा, पुढचा प्रश्न काय? Choose the correct indirect speech of the sentence given below. बघा, पुन्हा इनडायरेक्ट स्पीच आहे. Rohan said I am very busy now. तर याचं आपल्याला इनडायरेक्ट करायचं आहे. तर याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक चार, Rohan says that he is very busy then. नावचं कशामध्ये होणार आहे? देनमध्ये कन्वर्ट होणार आहे. पुढचा प्रश्न, एक मिनिट, ह्याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक तीन येतं योग्य आहे. Rohan said that he was very busy then, कारण की सिम्पल प्रेझेंट आहे तर याचं सिम्पल पास्टमध्ये होणार आहे. पुढचा प्रश्न, Choose the correct form of the passive voice of the given sentence. बघा, वाक्य दिले, पॅसिव्ह व्हॉइस करायचं आपल्याला. वाक्य काय बघा, Please do not smoke in public places. Please do not smoke in public place. तर याचा आपल्याला पॅसिव्ह व्हॉइसमध्ये करायचं आहे. याचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, You are requested not to smoke in public space. ठीक आहे, इथं प्लीज म्हणलं तर रिक्वेस्टच येणार आहे, ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न, Select correctly spelled word. बघा, इथं चुकीचा सॉरी बरोबर असणारा स्पेलिंग वाला शब्द निवडायचा आपल्याला. तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, फिजिओलॉजी हा एकदम बरोबर स्पेलिंग असलेला पर्याय आहे, फिजिओलॉजी. बाकीचे तिन्हीसुद्धा रॉंग आहेत. पुढचा प्रश्न, My teacher came forward me in my studies. बघा, याचं इथं आपल्याला वर्ब भरायचे आहेत, क्रियापदाची रूपं. तर यासाठी उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक तीन, to help. My teacher came forward to help me in my studies. पुढचा प्रश्न, Out of the four options choose the correct one substitution that is suit given sentence. बघा, पुन्हा इथं वन वर्ड आहे, One who abandons his religious faith. One who abandons his religious faith. तर यासाठी आपल्याला वन वर्ड द्यायचा आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक दोन, ॲपोस्टेट. ठीक आहे, ॲपोस्टेट. तर पुढचा प्रश्न आहे बघा, Write the synonym of the given word. Synonym म्हणजेच काय? समानार्थी शब्द, सिमिलर वर्ड्स. तर इथं आपल्याला देईल बघा फॉस्टरिंग. फॉस्टरिंग या शब्दाला आपल्याला सिनॉनिम द्यायचा आहे. तर पालन पालनपोषण करणे फॉस्टरिंग म्हणजे. तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक चार, नर्चरिंग. नर्चरिंग म्हणजे सुद्धा पालनपोषण करणे. पुढचा प्रश्न, तर मित्रांनो आता उत्तर देण्याची वेळ तुमच्यावरती आलेली आहे. एकतीसवा प्रश्न आहे तुमच्यासाठी. बघा, पाचगणी हे महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? चार पर्याय दिले त्यासाठी, सातारा, नंदुरबार, पुणे, कोल्हापूर. जो पर्याय बरोबर असेल तो तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचा आहे. तर मित्रांनो, आजचा आपला चौथा सर्व पेपर झालेला आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील पेपरसोबत. धन्यवाद.